नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या गायींच्या किमती आणि सर्व बाजार पाहायला मिळतील. बारामती बाजार असेल, अकलूज बाजार, मोडनिंब बाजार, लोणी बाजार, घोडेगाव बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठल्या गावचा आहे? शिरबावी. शेतकरी आहे का व्यापारी?
व्यापारी आहे.
किती वेळ त्याच्या ही?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. दाताला?
दाताला चौसा आहे.
दाताला चौशे. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
तिला दहा दिवस टायमिंग आहे अजून.
दहा दिवस. किती पिळली पहिल्याला?
पहिला रोला चाललंय की नऊ दहा नऊ दहा लिटर.
नऊ दहा नऊ दहा लिटर. शिरबावी गाव काय?
शिरबावी.
किती किंमत सांगता हिची?
तिची किंमत आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो.
पंच्याहत्तर हजार.
हा
ती पुढची तुमच्याकडचीच आहे?
हा, हे बी आपल्याकडलं आहे.
किती वेळ त्याची आहे?
ती पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा. कुठल्या ब्रीडची?
हा, ती जर्मनी.
जर्मन.
हा, पहिल्यांदा आहे.
पहिला आहे काय? दाताला दोन दात.
दाताला दोन दात आहे. हा, तिला अजून पाच सहा दिवस टायमिंग आहे.
किती दिवस टाइम आहे हिला? पाच सहा दिवस.
हा,
बरोबर. हिची किती सांगताय?
तिची आपण पंच्याण्णव सांगतो.
पंच्याण्णव हजार.
हा,
मित्रांनो, पंच्याण्णव हजार किंमत सांगितली. फेस क्वालिटी वगैरे कालवडीची तुम्ही बघू शकताय. गाव शिरबावी. सडाला वगैरे गाई बघू शकताय. पहिला रो दोन दात आहे. पंच्याण्णव हजार. आपण त्यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस एकोणपन्नास बारा.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस एकोणपन्नास बारा. नमस्कार. कुठल्या गावचा आहे? एखतपूर. किती वेळ त्याची? तिसऱ्या येताची. किती दिवस टाईम आहे हिला? वीस दिवस. किती पिळली दुसऱ्या हाताला? दोन टायमात तीस लिटर. शेतकरी आहे का? मित्रांनो, शेतकऱ्याजवळची काय जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर आहे, बघू शकताय तुम्ही. तिसऱ्या वेताचे, दुसऱ्या वेताला तीस लिटर पिळलेले. ह्या वेताला किती पिळल कमेंट करून सांगा. कासाला वगैरे बघू शकताय. अजून कास करणार आहे गाय. टाइम किती दिवस आहे हिला? वीस वीस दिवस. वीस दिवस टाइम आहे. भरपूर कास करणार आहे. बॉडी स्कोर, लेग स्कोर तुम्ही बघू शकताय. किती किंमत सांगताय हिची? एक लाख तीस हजार. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेवीस पंच्याहत्तर अकरा. ठीक आहे. एकतपूर गाव. कुठल्या गावात आहे? कर्नाटक. किंमत साठ. मित्रांनो साठ हजाराला घेतली या कर्नाटकच्या आणि गाई बघू शकताय. सांगोला बाजारात कर्नाटकहून सुद्धा माणसं येते ती गाई घ्यायला. साठ हजार रुपयाला गाई घेतली यांनी. दूध
बावीस लिटर.
बावीस लिटर दूध सांगितले मित्रांनो त्यांना. साठ हजाराला घेतली. वेलेली गाय आहे. कन्नड बोलते त्यामुळं आपण त्यांच्याशी संवाद साधू शकत नाही. कुठल्या गावात आहे? वेळापूर. किती वेळ येताचे ही? दुसऱ्या येताला. दाताला सहा दात. किती पिळली पहिला रोला? तेरा चौदा तेरा चौदा. दोन टायमाचं दोन टायमाचं सव्वीस लिटर. किती दिवस टाईम आहे हिला? दोन चार दिवस. किती सांगताय? एक पाच. मोबाईल नंबर सांगा की. नव्याण्णव सत्तर एकाहत्तर चौसष्ट पन्नास. ठीक आहे. गाव वेळापूर. कुठल्या गावात आहे?
बाळवणी चंद्रभागा कारखाना.
बाळवणी चंद्रभागा कारखाना. किती वेळ येताची ही?
हे तिसऱ्या येताला आहे.
तिसऱ्या येताला. कुठल्या जातीची ही? कुठल्या जातीचे?
आयर साहेब.
आयर शायरची गाय आहे मित्रांनो. फेस क्वालिटी बघू शकताय तुम्ही. तिसऱ्या वेताचे. किती दिवस टाइम आहे हिला?
टायमिंग अजून दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. किती पिळी दुसऱ्या येताला?
दुसऱ्या ताल चालली चोवीस लिटर ना दिवसाला.
चोवीस लिटर दिवसाला. बरोबर. किती सांगताय याचं?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार फक्त. बघू शकताय मित्रांनो, पासष्ट हजार फक्त किंमत सांगितली. तिसऱ्या वेताची गाय आहे. टाइम आहे अजून. कासाला वगैरे अजून बघू शकताय तुम्ही. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव एकोणतीस सत्तर सव्वीस सतरा.
पंच्याण्णव एकोणतीस सत्तर सव्वीस सतरा. बाळवणी. पासष्ट. त्यात त्यातनं पण अजून कमी जास्त होईल.
कमी देणार आहे, करणार आहे.
ठीक आहे. जर तुम्हाला काय खरेदी करायची असेल तर तुम्ही यांना संपर्क करू शकताय. कुठल्या गावात आहे? एखतपूर. किती वेळ येताची ही? पहिल्या येताची. येईल आहे काय? काय आहे खाली? कोंड आहे काय? पहिला रूप. कधी येईल? पाच दिवस. किती दूध चालू आहे आता हिचं? चार पाच लिटर एका टायमाचं. बरोबर. दाताला कसे आहे? दोषी आहे. किती सांगता याचं? पंच्याऐंशी. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव तेवीस अठ्ठ्याऐंशी एकोणचाळीस झिरो सहा. गाव एखतपूर. पहिल्यावर कालवड आहे मित्रांनो, वेलेला आहे. कासाला वगैरे बघू शकताय. दोन दात. कुठल्या गावचा आहे? आसू. किती वेळ येताची ही? दुसऱ्यांदा. किती पार्टी दुधावर. किती दूध चालू आहे हिचं? सहा सात लिटर. दोन टायमाचं? दोन टायमात सात लिटर. साडेतीन साडेतीन. गाभण वगैरे काय आहे का? पार्टी दुधावर. किती सांगता हिचं? तीस हजार. गाव एखतपूर काय? गाव आसू. आसू कुठं आलं? फलटण.
इंस्टाला I D आहे.
फलटण फलटण तालुक्यात आसू गाव.
Krushi katta.
तीस लिटर ती तीस हजार किंमत सांगितली. सात लिटर दूध चालू आहे.
टाक टाक.
मोबाईल नंबर सांगा की. त्र्याहत्तर पंच्याऐंशी शहात्तर पस्तीस अडुसष्ट. ठीक आहे.